ॐ Shree sadguru Adaneshwar समर्थाय नमः.
आता काय होतं, भक्ती करा असं म्हणतात, दादाजी गेले, आम्हाला सांगायचं सांगायला काय होतंय, कशी करायची भक्ती? केवळ आम्ही नामस्मरण केलं तरी आमच्या मनात सारखे विचार येतातच, आणि हे कबूल आहे. सगळ्यात मोठा शत्रू कोण आहे माहिती आहे? शेजारी नाही, आपले कोण पाहुणे पैसेवाले कोणी नाहीत, आपलं मन. सारखं सद्गुरू सद्गुरू म्हणतं तरी ते मन ऐकत नाही. मग काय, मनाला कुठे गुंतवून ठेवायचं? म्हणून दादाजींनी जाताना चार गोष्टी देऊन ठेवल्या. सद्गुरू अडाणेश्वर स्तोत्र, महात्म्य, तीर्थप्रसाद आणि अमृतवचन. या चारी या चारी गोष्टी दादाजींच्या पूर्ण दादाजींच्या म्हणजे दादाजींना माहीत आहेत, त्यांच्या कानावर गेलेल्या आहेत. आ महात्म्य हे तर अमृतवचन तर स्वतः दादाजींनी लिहिले. तर या त्याच्यानंतर केवढ्या लोकांनी पुस्तके लिहिली असतील, काय लिहिले असतील, आणि त्या पुस्तकाचं महत्त्व मी कमी मानणार नाही. त्या पुस्तकात ती माहिती आहे, पण खरं जे आहे ते स्तोत्रात आहे. जसं फार पूर्वी आदिपुरुष जन्माला आला, त्याचं नाव म्हणतात ब्रह्मा म्हणतात, काय माहीत नाही, पण त्यांनी आपला वेद लिहून ठेवला आणि म्हणून ते लोक वेद सकाळ संध्याकाळ म्हणायला लागले. बरीच वर्ष झाली, त्यामुळे मग श्रीकृष्णांनी गीता लिहून ठेवली. गीता झाल्यानंतर मग बरीच वर्ष गेली, ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली की लोकांना समजायला हे ज्ञान संस्कृतमध्ये गुंतले, आपण करूया. आणि मग याच्यानंतर अनेक वर्षानंतर श्री सद्गुरू अडाणेश्वर आले आणि दोनशे चव्वेचाळीस ओळ्यामध्ये त्यांनी लिहिले आणि ती त्यांची सकाळ स्वतःची भाषा त्यांनी सांगितली. आता आमच्या लक्षात यायला फार वेळ लागणार. आणि त्या भाषेबद्दल तुम्हाला सांगतो, लोक म्हणतात स्तोत्र वाचून काय होतं? अरे वाचून नाही, स्तोत्र पाहून देखील वेगळं होतं. तुम्ही जेवढी वाचता काही लोक, तेव्हा तुमच्या डोळ्यात ते शब्दावरची पावर जात असते, तुमच्या कानात त्या शब्दांची पावर असते. म्हणून ह्या शब्दांना महत्त्व आहे. हे शब्द आणि कादंबरी याच्यात फरक काय? कादंबरी वाचता मनाला भर झोप येते, झोप येते. या शब्दांनी पावर आहे.
पॉवर आहे. म्हणून सांगतात ना की इजिप्शियन टोम्स लोकांनी वही केली आणि मग ते एका राजाचं टोंब केवळ उत्खनन केलं तर त्या राजा त्याच्याकडनं जी ही निघाली त्याचे बरेच लोक मेले. त्यांना पहिल्यांदा वाटत बरीच अशी त्यांच्याकडनं पावर येते. तशी या स्तोत्रात या शब्दात पावर आहे. म्हणून आमचं तुम्हाला म्हणणं, कळो न कळो सकाळी स्तोत्र वाचलंच पाहिजे उठल्यावर. जास्त वाचाल तर बरं आहे. मला स्तोत्र पाठ आहे नको, स्तोत्र समोर ठेवून वाचले पाहिजे आणि ठराविक टाईमला पा हे केलं की बरं असतं. कारण ते स्वतः दादाजींनी त्यांच्याकडे लिहून घेतले किंवा ते लिहिले पण आम्हाला सांगता येत, पण ते त्यांच्या हात त्यांना माहीत आहे त्यातला एकूण एक शब्द दादाजी माहीत आहे आणि ते वाचा. आणि मला पुष्कळदा अनुभव आलेला आहे आणि बऱ्याच लोकांनी सांगितले वाचताना काहीतरी फरक येतो, मनाला वाटतं. त्याच वेळी तुमची एका अशी होते की त्या तुमच्या शब्दाला त्याचा अर्थ कळतोय, शब्दाला कळतोय, तुमच्या मनाला कळतंय की हे शब्द काय आहेत. हे मी अनेकदा पाहिले. आता ज्याचं काय भरभर वाचून एकदा पाचदा वाचलं झालं असं झालं तर त्याला कळायचं नाही. मनापासून वाचा एक एक शब्द बस. पाचदा नाही वाचून झालं, सहादा नाही वाचलं, नाही तर एकदा तरी वाचायला पाहिजे. हे मात्र नियमित केलं पाहिजे. स्तोत्र वाचल्यानंतर आरती हे झालं, संध्याकाळी स्तोत्र वाचन आरती, आणि मधल्या वेळात तीर्थप्रसाद. दादांनी आम्हाला सांगितलं दोन्ही वेळेला आरती म्हणजे जेवण आणि तीर्थप्रसाद म्हणजे चहा पाणी. आणि नंतर सगळ्यात शेवटी दादांनी खुद्द हाताने लिहिलं अमृतवचन. हे जितकं अमृतवचन ते अमृतच आहे, जितकं वाचाल तेवढं थोडं. आणि एक सांगतो तुम्हाला, आपण वाटतं आपण अमृतवाचन वाटतं आपला पाठ पाठ होणार नाही, आणि पाठ करण्याच्या भानगडीत पूर्ण नाही. अमृतवचन वाचलं, शांत बसलं की तुम्हाला कळेल काय ते. ह्या भक्तीकरता ही चार पाय आहेत. आणि सगळ्यात दुसरं म्हणजे असं शेवटी सत्संगती. केवळ आपण एकाच घरात बसलो, वाचत बसलो आणि परत सांगितलं अरे मला कोणी त्रास देऊ नका, माझी अशी पूर्वी पॉलिसी, अरे कोणी फोन केला तर मी नाही म्हणून सांग, आणि इकडे स्तोत्र वाचायचं, हे चूक आहे. स्तोत्र वाचता सत्संगती करा, स चांगल्या लोकांची संगती. संगती सत्संगती म्हणजे काय? सार्वजनिक आरती, आता पुढचा एक प्रश्न आहे, सेवा करा. दादाजी पूर्वी होते तेव्हा लोक त्यांची सेवा करायचे, तर कालांतरी दादाजी जाणार. भक्तिमय सेवा म्हणजे काय एक लक्षात ठेवा. दादाजी म्हणजे सगळं जगच आहे आणि म्हणून सगळ्या धर्मातच आहे की जेव्हा तुम्ही गरिबांची सेवा कराल, जेव्हा दुःखितांची सेवा कराल, तेव्हा ती दादाजी मिळते. लक्षात ठेवा, हे जे दुःखित आहेत ते दादाजी ते दादाजी फार आवडतात असं नाही आहे. त्यांनी काहीतरी केले म्हणून त्यांच्या शब्दाची त्यांना फळं भोगायला मिळतात, त्यांच्या कार्याची. पण असं वाटतं ना, एक आई वडिलाला वाटतं हे मुलगा वाईट आहे, चल घराबाहेर जा, बाहेर बसून ठेव. पण त्याला बाहेर बसून ठेवल्यावर मग कोणतरी दुसरा येतो, त्याच्याशी प्रेमानं वागतो, त्या माणसाबद्दल त्या आईवडिलांचं मत चांगलं होतं. तसं ह्या गरिबांना तुम्ही चांगलं वागा, चांगलं वागवा, आणि ती जी सेवा आहे ती भक्तिमय सेवा आहे, ती परमेश्वराला मिळते. आता हे लोकांच्या लक्षात येत नाही, म्हणून मुंबईच्या काही लोकांनी ठेवलं की आपण ह्याला अनाम प्रेम म्हणूया. अनाम प्रेम म्हणजे का असं म्हणायचं? तर सेवा करायची म्हणजे आता एन जी ओ एक संस्था काढायला लागते. संस्था काढल्यावर कमिटी, आणि कमिटीबद्दल वर्किंग कमिटी म्हणजे वर्किंग कमी ती जास्त, भांडणं, सभागृह, सभा, अध्यक्ष, ह्या सगळ्या भानगडी. म्हणून यांनी सांगितलं की ह्याला आम्हाला वास्तू नको. या अनामप्रेमची बिल्डिंग म्हणजे प्रत्येकाचं हृदय, हेच हेडक्वार्टर्स. आणि पैसे परमेश्वर जे प्रेम करतात त्याच्या दुप्पट तुमच्या हृदयात प्रेम येणार, हे पैसे. आणि मग तुम्ही कुठल्याही गरिबाचं कार्य करा. म्हणून अनाम प्रेम गरिबाचंच नाही, वंचित आहेत, सहानुभूतीला ज्यांना कोणी नाही, सगळ्यात वंचित म्हणजे ज्यांना सहानुभूती अत्यंत श्रीमंत आहे पण त्याला मुलं बाळ नाहीत, काही नाहीत, त्याच्याकडे जा. ही वंचितांची प्रेम करणं हे खरं. आणि अनाम म्हणजे काय? दोन गोष्टी तर अला नामरहित, कोणाचंच नाम नाही. आता माझं नाव आलं की बाकीचे लोक हा मोठा आलाय, आम्ही करतोय हा माझं नाव, मग नाव आलं की थोडी का अहंकार आला, अहंकार आला की इगो आला म्हणतात त्याला. इगो आल्यावर आमचे सद्गुरू म्हणतात I go, म्हणून नाव नको. जसं पाणी प्रवाहात जाते, प्रवाहातलं पाणी जाते, त्याच्यात तुम्ही जर एक तांबाभर टाकला की हे पाणी माझं म्हणता का तुम्ही? हां, पण पैसे असतील, हे पैसे यांनी दिले पाणी.
म्हणून अनाम. आणि दुसरं अनाम म्हणजे अर्थ काय की खुद्द भगवंत श्रीकृष्णाने सांगितले गीतेतल्या दहाव्या अध्यायात की अकाराणाम अक्षरोस्मी, अक्षराणाम अकारोस्मी. अरे मी अक्षरामधला अ आहे. आणि एक लक्षात ठेवायचं, ज्यावेळी पृथ्वीवर अक्षर आली तर पहिलं अ अ हेच अक्षर होतं. कुठल्याही भाषेत अच आहे. I am the alpha जसं म्हणा तसं अ हे अ अ म्हणून अ नाम म्हणजे जसं काही नाव शुक्ल, देसाई, तसं अ अ हे नाव असतं Adaneshwar. म्हणून हे अनाम प्रेम. आणि याला दुसरं म्हणजे प्रेम. याला बिल्डिंग नाही, ॲड्रेस नाही, काही नाही, वर्गणी नाही, किंवा कुठं काय काळा रंग, पिवळा रंग, हिरवा रंग, काही नाही. आता मग ह्या लोकांनी ठरवलं की बा अनाम प्रेम पाहिजे तर काय बा तुम्ही तुमचं कार्य काय? तर त्यांचं म्हणणं कार्य काय आपल्या स्वातंत्र्याच्या नंतर झालेल्या घटनेमध्ये एकावन्न क मध्ये लिहिलेले आहे की ती अकरा काय बालकलम आहेत ती कर्तव्य आहेत. आम्ही आतापर्यंत स्वातंत्र्य ही सप्त स्वातंत्र्य दिली आहेत, म्हणजे हक्क, भाषणाचा हक्क, राहण्याचा हक्क, व्यापार करण्याचा हक्क, त्याच्यावर हक्क आणि हट्टाबद्दल आपण भांडत असतो. आपण कर्तव्य काय करतो काय? म्हणून ही कर्तव्य ही आमचं कार्यपत्रिका, कार्यक्रम पत्रिका ही कर्तव्य. आणि हे पैसे बिशी आमच्याकडे नाहीत. तुम्ही ज्यावेळी घरात गेला, घरात कोणाला माणसाने पाणी दिले की ते पाण्याचे पैसे देता का? तसं आमचे लोक हे भाग करतात, काम करतात, त्यावेळी कोणाकडे पैसे घेत नाहीत. त्यामुळे ते हिशेब ठेवणं, खजिनदार, चार्टर्ड अकाउंटंट हे प्रश्नच गेले. त्यामुळे आम्हाला एन जी ओ नाही, काही नाही. आणि आमचा ट्रस्ट म्हणजे आमच्या सद्गुरूवर, इथं कोणाचं कमिशन नाही, कमिशन नाही, काही नाही. आणि मग ह्याच्यात आम्हाला काय मिळतं, काय मिळतं हे आम्हाला दिसत नाही. पण जो मनुष्य येतो त्याचं दैवीकरण होतं. म्हणून आमच्या माणसं माणसाचं दैवीकरण आणि देवाचं मानवीकरण. म्हणजे राम म्हटला तर राम पूर्वी माणूसच होता, पण ज्यावेळी तो सर खरं बोलायला लागला तेव्हा तो डिव्हाइन झाला. Divination is the human. म्हणून तुम्ही प्रत्येकजण आलाय की तुमचे एक एक गुण घडून पडणार. जसं पांडव लोक गेले हिमालयावर, त्याची एक एक बोटी घडून पडली, तसं तुम्ही एकदा अनामप्रेममध्ये काय सुरुवात केली की तुमचा अहंकार जाणार, तोंडापुती बोलणं, खोटं बोलणं हे जाणार, आणि तुम्ही त्या मानवसोबत पुढे. आणि मग पुढचा जन्म आला तर तो आणखी वाढतो. गांधींना तुम्ही बोलता किंवा बुद्धांना बोलता, त्यांचे पूर्वीचे अनेक जन्म झाले, म्हणून ते गांधी झाले, म्हणून ते बुद्ध झाले.
Shree sadguru Adaneshwar. समर्थाय नमः.